इयत्ता तिसरी, पान क्रमांक 92, खेळू करू शिकू. यामध्ये 4 कौशल्यात्मक उपक्रम. यात 4.1 जिम्नॅस्टिक विषयी माहिती आपण पाहणार आहोत. चित्रात पहा, चक्राकार उडी. जिम्नॅस्टिक म्हणजे शरीराद्वारे केल्या जाणाऱ्या विविध तालबद्ध हालचाली, त्याला जिम्नॅस्टिक्स असं म्हटलं जातं. तर वर ज्या हालचाली करताना मुले दिसत आहेत, चक्राकार उडी घेत आहे तो मुलगा, तर त्यालाच जिम्नॅस्टिक्स असं म्हटलं जातं. पुढे 4.2 ॲथलेटिक्स, उंच उडी. ॲथलेटिक्स म्हणजे मैदानी क्रीडा प्रकार. चित्रात पहा, तुम्हाला समजून येईल उंच उडी. तर यामध्ये एक मुलगी उंच उडी घेताना दिसत आहे. तिच्या वेगवेगळ्या क्रिया त्यामध्ये दाखवलेल्या आहेत. लक्षात ठेवा, स्वतःची क्षमता ओळखून वरील कौशल्यांचा मार्गदर्शन घेऊन सराव करावा. प्रत्येक कौशल्याची शास्त्रशुद्ध माहिती करून घ्यावी. उतावळेपणा किंवा घाई करू नये. उंच उडीविषयी फक्त माहिती घेणे अपेक्षित आहे. कमी उंचीवरून उडी मारण्याचा सराव करावा. 4.3 मूलभूत क्रीडा कौशल्य. तर या ठिकाणी चित्रात पहा, कबड्डी, त्याला हुतुतू सुद्धा म्हणतात. तर कबड्डी हा खेळ तुम्ही खेळलेला असेल. त्याच्यानंतर कराटे. कराटे या प्रकारामध्ये सुद्धा काही विद्यार्थी पुढे आहेत. माझी कृती, यात वर्तमानपत्रे व मासिकातील कबड्डी आणि कराटे या खेळांच्या चित्रांचा संग्रह करा. तुम्हाला या चित्रांचा संग्रह करायचा आहे. हँडबॉल, चित्रात पहा, हँडबॉल विषयी माहिती मिळवा. हँडबॉल किंवा त्याच आकाराच्या व हातात पकडता येईल अशा चेंडूने सराव करणे. सॉफ्टबॉल. सॉफ्टबॉल खेळाच्या मूलभूत कौशल्यांची अचूक कृती करण्याचा प्रयत्न करा. तर चित्रामध्ये दाखवलेलं आहे, सॉफ्टबॉल म्हणजे क्रिकेटसारखाच एक प्रकार आहे. त्याविषयी सुद्धा तुम्ही माहिती मिळवा. रबरी चेंडूच्या मदतीने तुम्ही शिकू शकता. सराव करताना मूलभूत कौशल्य व क्षमता विकसित होतील याकडे लक्ष द्या.
योग्य बॅटिंग, फिल्डिंग, थ्रोईंग, pitching, catching, base running इत्यादी या आपल्याला शिकायला मिळतात. 4.4 मानवी मनोरे. मनोरा म्हणजे एकावर एक केलेली आकर्षक रचना. ही रचना वस्तूंची तसेच माणसांची केली जाते. आपण एकमेकावर अशा पद्धतीने वस्तू ठेवत जातो आणि त्याचा एक मनोरा तयार होतो. त्या प्रकारचेच मनोरा माणसांचा देखील असतो. तुम्ही दही अंडी वगैरे असेल ते फोडण्यासाठी मनोरा तयार केला जातो. माणसांना एकावर एक उभे करून जो मनोरा तयार होतो त्याला मानवी मनोरा असे म्हणतात. चित्रात पहा, अशा पद्धतीने तुम्ही मनोरे तयार करा. तर मोठ्या व्यक्तींच्या मार्गदर्शनानुसार मनोरे रचण्याचा प्रयत्न करावा. 4.5 प्रसिद्ध भारतीय खेळाडू सचिन तेंडुलकर, क्रिकेट. तर या ठिकाणी प्रसिद्ध भारतीय खेळाडू आणि ते कोणत्या खेळामध्ये आहेत, प्रसिद्ध आहेत, त्या खेळाचं नावसुद्धा येथे दिलेलं आहे. PT Usha धावणे, PV Sindhu badminton, Abhinav Bindra नेमबाजी, मेरी कोम बॉक्सिंग, नीरज चोप्रा भालाफेक, खाशाबा जाधव कुस्ती, मीराबाई चानू वजन उचलणे. तर या खेळामध्ये हे खेळाडू प्रसिद्ध आहेत, यांच्याविषयी तुम्ही माहिती मिळवा. परिसरातील खेळाडूंची माहिती मिळवून तुम्हाला कृती करायची आहे. या ठिकाणी माझी कृती यात परिसरातील खेळाडूंची माहिती मिळवून ती वर्गात सांगा. मासिके किंवा वर्तमानपत्रात येणाऱ्या खेळ व खेळाडूंच्या छायाचित्रांचा संग्रह करा. 4.7 विविध खेळांची मैदाने. चित्रात पहा, खेळांची मैदाने तुम्हाला दिसत आहेत. यामध्ये सुरुवातीला क्रिकेट या खेळाचं मैदान पहा, पुढे खो खो, टेनिस, व्हॉलीबॉल. तर तुम्हाला माझी कृती यात निरनिराळ्या खेळांच्या मैदानांचे निरीक्षण करायचं आहे. तर विविध खेळांच्या मैदानातील वेगळेपणा समजून घ्या.